वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सिंदगी येथील ग्रामपंचायत शिपाई पदभरती एक वर्षापासून रखडलेली, शासकीय नियमाला केराची टोपली. किनवट तालुक्यातील सिंदगी येथील शिपाई पदभरती जवळपास एक वर्षापासून रखडलेली असून ग्रामपंचायतचा मनमानी कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत शिपाई पदभरतीसाठी जाहीर प्रकटन काढण्यात आले, परंतु ही शिपाई पदभरती प्रक्रिया शासकीय नियमांना बगल देत असल्याचं दिसून आलंय. शिपाई पदभरतीसाठी उमेदवार हा बी ए उत्तीर्ण असावा असे ग्रामपंचायत सिंदगी मोहपूर यांनी ठरविले, परंतु शासकीय नियमानुसार शिपाई पदभरतीसाठी उमेदवार हा किमान सातवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते अनिल बंगाळे यांनी या पदभरतीवर आक्षेप घेत ग्रामपंचायतला रीतसर निवेदन देऊन काढलेली पदभरती नियमबाह्य असून नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून शासकीय नियमानुसार पदभरती करण्यात यावे असे सुचवून देखील ग्रामपंचायत सिंदगी मोहपूर येथे शिपाई पदभरती घेण्यात आलेली नाही. यावरून ग्रामपंचायत सिंदगी मोहपूर ग्रामपंचायत यांचा मनमानी कारभार असल्याचं दिसून येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.